Open pores normally गालावर, नाकावर किंवा फोरहेडवर असे बारीक बारीक जे खड्डे येतात, ज्याला आपण open pores असं म्हटलं जातो, तो काही मोठा आजार असं नाहीये, पण काही जणांना ते सुद्धा चेहऱ्यावर आवडत नाही ॲज अ कॉस्मेटॉलॉजीचा भाग म्हणून. तर त्यासाठी काही ट्रीटमेंट आहे का असं बऱ्याच वेळा विचारलं जातं. तर ओपन पोर हा एक आजार नसून तो एक स्किनची आपल्या गरज असते, शरीराची गरज असते, म्हणून ते pores ओपन केले जातात. ज्यावेळेला एक्सेस ऑइल होतं ते ऑइल बाहेर टाकण्यासाठी बऱ्याच वेळा एजिंग असतं किंवा खूप डेड स्किन झालेली असते अशा वेळेला, किंवा ॲक्नेचे स्कार्स असतात त्याच्या मुळाशी ह्या गोष्टी वाढल्या जातात आणि त्या गोष्टी बाहेर पडण्यासाठी pores ओपन केले जातात बॉडीमधले, ज्याला आपण open pores असं म्हटलं जातं. तर ह्या ओपन पोरवर काय ट्रीटमेंट करायला पाहिजे? सो ओपन पोर हा डिसीज जरी नसला तरी पण ते चेहऱ्यावर दिसताना चांगलं दिसत नाही. सो त्याच्यासाठी ट्रीटमेंट काय मिळेल असं बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर ॲलोपॅथीनुसार जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या पद्धतीचे सिरम्स असतात. नियासिनामाइड सिरम आहे, सॅलिसिलिक सिरम आहेत, वेगवेगळे केमिकल पील्स आहेत, याच्यामुळे pores कमी व्हायला मदत होते. त्याहीपेक्षा जर ट्रीटमेंट जर महत्त्वाची म्हणाल तर मशीन ट्रीटमेंट्स जसं लेझर, CO2 laser, YAG lasers, त्याच्यानंतर chemical peel with microneedling with PRP, ह्या ट्रीटमेंटने सुद्धा अतिशय छान असे ओपन पोर्सला रिझल्ट येतात. पण याच्यामध्ये खूप सेशन्स घ्यावे लागतात आणि या अतिशय महागड्या अशा ट्रीटमेंट्स असतात. त्याच्यानंतर जर अगदी कमी प्रमाणात तुमचे pores असतील किंवा अगदी सुरुवात असेल, बारीक बारीक खड्डे दिसत आहेत चेहऱ्यावर, तर त्यासाठी आयुर्वेदानुसार मुलतानी मातीचा रोज वॉटरमध्ये, गुलाबजलामध्ये जर लेप आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून 2 वेळा तुम्ही केलात तरीही तुम्हाला एक्सेस ऑइली तुमची स्किन असेल तरी ओपन पोर्ससाठी छान रिझल्ट्स येतात. होम रेमेडीजमध्ये आईस फेशियल सांगितलं गेलेलं आहे. तुम्ही पाहता की बऱ्याच हिरोईन्स अशा बर्फाच्या टबमध्ये तोंड घालतात आणि त्याची जी वाफ घेतात थोडक्यात, तर त्याऐवजी बर्फाचा जो खडा असतो तो चेहऱ्यावर जर फिरवला गेला तर आपल्याला लगेच स्किन ओढून धरल्यासारखी वाटते. सो आईस फेशियल याचा एक व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो नक्कीच पहा. तर आईस फेशियलने सुद्धा ओपन पोरला नक्कीच फरक पडतो, पण तो काही प्रमाणात टेम्पररी असतो. सो तुम्ही तो 15 दिवसातून एकदा करायला काहीच हरकत नाहीये. सो अशा पद्धतीने ॲलोपॅथिक, Ayurvedic किंवा होम रेमेडीज ट्रीटमेंट्स तुम्ही काही प्रमाणात स्टार्ट करू शकता आणि ओपन पोर्सला तुम्हाला नक्कीच छान रिझल्ट्स येतील. पण जर खूप दिवसांचे open pores असतील तर मात्र त्यासाठी तुम्हाला लेझर किंवा chemical peel or microneedling with PRP machine treatments ह्याच गरजेच्या गोष्टी असतात. तर नक्कीच तुम्ही करून पहा. या संदर्भात जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशाच नवीन नवीन पद्धतीच्या आपल्या मैत्रिणींना सौंदर्याशी रिलेटेड, कॉस्मेटॉलॉजीशी रिलेटेड जे आत्ताची काळाची खूप खूप गरज आहे, त्या संदर्भातले व्हिडिओज आपण आपल्या डॉक्टर लेडी ह्या चॅनलवर बनवतो. तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमचे क्वेश्चन्स कमेंटमध्ये नक्कीच विचारा. नमस्कार.